महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्याच वर्षी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने, महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. परंतु यासाठी जो लागणारा निधी आहे, सामाजिक न्याय विभागातर्फे हा निधी घेण्यात आला आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी सातत्याने या योजनेसाठी वळवण्यात येत आहे. मुळात सामाजिक न्याय विभागाला घटनात्मक संरक्षण आहे. सामाजिक न्याय विभाग दलित समाजाच्या विकासासाठी आहे. दलित विद्यार्थ्यांच्या फेलोशिपसाठी, वसतिगृहासाठी, शिष्यवृत्तीसाठी आहे. या विभागाअंतर्गत विविध महामंडळं आहेत. यासाठी दलितांचा, दलित समाजाचा उद्धार करायचा असतो, साधायचा असतो. परंतु ही महामंडळे निधी अभावी ठप्प आहेत, कोणतेहीच काम करू शकत नाही. आम्ही ओरडून राज्य सरकारला कित्येक वेळा मागणी केली, निवेदन देऊन मागणी केली की ही महामंडळं चालू करा, याला निधी द्या, परंतु आजपर्यंत ही महामंडळ ठप्प आहेत. फक्त घोषणा होती, काम तर होत नाही, निधी मिळत नाही. परंतु याच खात्याचे मंत्री माननीय रामदास आठवले साहेब आहेत. आठवले साहेब, आम्ही आपणास मागणी करत आहे की वारंवार महाराष्ट्र राज्य सरकार लाडक्या बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवते आणि सामाजिक न्याय विभागावर हा अन्याय आहे, हा दलित समाजावर अन्याय आहे. आम्ही आपणास मागणी करत आहे की भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची या प्रकरणासाठी भेट घ्या, त्यांना निवेदन द्या, त्यांना मागणी करा की हे राज्य सरकार वारंवार लाडक्या बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी घेत असतं आणि यापुढे जरी हा निधी वळवला जात असेल तर आम्ही आपणास मागणी करत आहे की याचा निषेध म्हणून आपण समाज कल्याण राज्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी आम्ही आपणास करत आहोत. मुळात भारतीय जनता पार्टी सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं आहे आणि आम्ही दलित, सर्व दलित हे आंबेडकरवादी आहोत. याचाच अर्थ या हिंदुत्ववादी सरकारला आंबेडकरवादी विद्यार्थी विद्यार्थ्यांना, आंबेडकरवादी समाजाला त्रास द्यायचा आहे. कोणताच निधी द्यायचा नाही, कोणताच विकास साधायचा नाही, विकास करायचा नाही, हे स्पष्टपणे कृतीतून दिसून येत आहे. आमचं मत आहे, खरंच भारतीय जनता पार्टी सरकारला, महायुती सरकारला दलित विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, वसतिगृह, महामंडळाची कर्ज आणि दलित दलित समाजाचा विकास साधायचा नसेल तर आम्ही पुढे जाऊन मागणी करत आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब वारंवार हा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी समाज कल्याण खात्याचा निधी, सामाजिक न्याय विभागाचा निधी वारंवार वळवला जात आहे. आम्ही गप्प किती दिवस बसायचं? मुळात महाराष्ट्र राज्याच्या, भारत देशाच्या प्रत्येक विकासाच्या गोष्टीवर, संसाधनावर प्रत्येकाचा समान अधिकार आहे. आम्ही सुद्धा भारत देशाचे नागरिक आहोत. जाणीवपूर्वक हा आम्हाला दलितांना त्रास दिला जात आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणूनच आम्ही आपणास मागणी करत आहे की जर आपल्याला दलित समाजाचा विकास साधायचा नसेल तर दलित समाजाचा विकासाचा निधी जर इतर ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी वर्ग करायचा असेल तर आम्ही पुढे जाऊन मागणी करत आहे की हे सामाजिक न्याय खातंच बंद करून टाका, म्हणजे आम्हाला तुम्हाला काहीच देता येणार नाही, असं आमचं ठाम मत आहे.